You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारे. ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास.
परवानगी नसलेल्या नायलॉन मांजाची चक्क घरातून चोरून विक्री, 26,000चा मुद्देमाल ताब्यात घेत दोघांवर गुन्हा, कोतवाली पोलिसांची कारवाई. जीवघेण्या मांजामुळे अनेकांच्या जीवितास धोका निर्माण होतो. यात मुले, पशु, पक्षी, वाहनधारक, पादचारी आदींच्या जीवावरही बेतते. त्यामुळे मांजा विक्री आणि खरेदीवर कडक निर्बंध घालण्यात आले आहेत. मात्र नगरमधल्या दोघांनी आपल्या घरातून मांजा विक्री केल्याने त्यांच्यावर कोतवाली पोलिसांनी कारवाई केली आहे. सुमित मनीष लोढा व शुभम किशोर फुलसोंदर दोघेही राहणार नगर अशी कारवाई केलेल्यांची नावे आहेत. या दोघांकडून मिळून 26,000चा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. याबाबत कोतवाली पोलिसांनी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम त्याच्या राहत्या घरातून चायना नायलॉन मांजाची विक्री करत असून तो आता गेल्यास सापडेल. ही माहिती पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांना देण्यात आली होती. त्यांनी तात्काळ छापा टाकून कारवाईचे आदेश दिले. या कारवाईत आरोपी सुमित लोढा याच्याकडून 7,500 रुपये किमतीचे 15 विविध रंगाचे नायलॉन बंडल, 7,000 रुपये किमतीचे 7 नायलॉन मांजा गुंडाळलेले चक्री व 3,000 रुपये किमतीची मांजा गुंडाळण्यासाठी वापरण्यात आलेली इलेक्ट्रिकल मोटार असा एकूण 17,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून शुभम फुलसोंदर याच्याकडून 4,600 रुपये किमतीची मांजा असलेले 7 बंडल व मांजा गुंडाळण्यासाठी असलेले 4,000 किमतीची इलेक्ट्रिकल मोटार असा एकूण 7,600 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांची 907 सुमोटो ॲप्लिकेशन क्रमांक 8/2020 अन्वये या दोघांवर भादवी कलम 1860चे कलम 188, 336 सह पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986चे कलम प्रमाणे कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे, पोलीस अंमलदार तन्वीर शेख, योगेश भिंगारदिवे, अविनाश वाकचोरे, AP Inamdar, Shahid Shaikh, Ravindra Takle, Salim Shaikh, Amol Gadhe, Sandeep Thorat, Sujay Hiwale, Somnath Raut, Pramod Lahare, Prashant Lolge, Kalpana Arwade, Parmasagar यांच्या पथकाने केली आहे. Bureau report, ATV news, Ahmednagar.